हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळचं काम उरकलं आहे आणि आता म्हटलं देवपूजा वगैरे देखील झाली आहे, हळदी लेपन देखील झालं आहे उंबरठ्याचं. तर म्हटलं आज जे आहे तर तुळशी मातेचं लग्न लावूया, कारण काय फक्त 2 दिवस राहिले आहे. प्रत्येक वेळेस 5 दिवस येत असतं, परंतु ह्यावेळेस 4च दिवस तुळशी मातेच्या लग्नासाठी होते. तर मग आजचा उद्याचा दिवस राहिला आहे, तर म्हटलं आज तुळशी मातेचं लग्न करून घेऊया. तर पाहूया आज काय काय तयारी करायची आहे, काय काय नाही. तसं अर्धं सामान तर मी मार्केटवरून आणलेलं आहे, बाकी राहिलेलं जे आहे तर ते आज दिवसभरात आणता येईल, जेव्हा बी वेळ भेटेल तेव्हा. आता सकाळचं काम उरकून 11 वाजलेले आहेत आता सध्याला. तर पाहूया दिवसाचा स्वयंपाक वगैरे आणि सर्व काही तयारी. चला तर मग पाहूया आपली आजची दिवसभराची तयारी आणि तुळशी मातेचं लग्न.
告诉他，你们这是怎么做事的？
ही बसते चांगली दिसते का असं वेगळी
शादी में लगनी चाहिए।
तर पहा, सकाळचं जे काम आहे तर ते सर्व काही उरकलं आणि काम उरकून झाल्याच्या नंतरून पहिली देवपूजा वगैरे केली आणि देवपूजा झाल्याच्या नंतरून उंबरठ्याला हळदी लेपन केलं. कारण आपण कसं डेली जरी आपल्याला टाईम नाही भेटला तरी पण आपण काही ठराविक दिवशी म्हणजे काही सणवार म्हणा किंवा काही विशेष दिवशी आपल्याला असे उंबरठ्याला जर आपण हळदी लेपन केलं तर भरपूर आपल्यासाठी चांगलं असतं. नाही एरवी झालं तर कमीत कमी प्रत्येक आपण पौर्णिमेला आणि गुरुवारी जर प्रत्येक गुरुवारी जर आपण असे हळदी लेपन केलं उंबरठ्याला तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्यासाठी खूप चांगलं असतं. तर पहा, उंबरठ्याला हळदी लेपन केल्याच्या नंतरून देखील खूप सुंदर वाटतं. घरामध्ये जे आहे तर अगदी सकारात्मकता जी आहे तर ती पसरते आणि मन एकदम अगदी फ्रेश होतं पहा, अगदी वातावरण छान वाटतं. आणि इथे मग मी हळदी लेपन झाल्याच्या नंतरून रांगोळी वगैरे देखील काढून घेतली आणि उंबरठ्याला जे आहे तर कापूर लावून आरती ओवाळली, धूपदीप दाखवला आणि या प्रकारे जे आहे तर उंबरठ्याची पूजा केली. तर आज संध्याकाळी करायचं आहे तुळशी मातेचं लग्न. तर अर्ध सामान जे आहे तर काही मी आणलेलं आहे आणि काही मार्केटवरून आणायचं आहे. तर सिद्धेशला किंवा सिद्धेशच्या पप्पांना पाठवून ते सामान मी नंतरून मागून घेईल. तर या प्रकारे जे आहे तर सकाळचं उरकलं आहे, नंतरून दिवसभराचं काम तर चालूच असणार आहे आणि मग नंतरून संध्याकाळची तयारी करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता पहा, बाहेर कसं ऊन पडलंय, भरपूर दिवसातून ऊन असं म्हणजे पडलंय पहा. कारण पावसाचे दिवस नसताना देखील हमेशा पाऊस पाऊस, तर आज 2 दिवसापासून थोडंसं ऊन पडतंय तर खूप असं म्हणजे चांगलं वाटतंय. तर चला तर मग आज संध्याकाळच्या वेळेला जे आहे तर जास्त काही न बनवता इथे मी जे आहे तर नूडल्सची तयारी केली. कारण मग दुपारचं देखील भाजीपोळी थोडीशी शिल्लक असल्या कारणामुळे मग संध्याकाळी जे आहे तर नूडल्सच बनवले. आणि तुळशी मातेचं लग्न असल्यामुळे मग तुळशी मातेसाठी जी आहे तर प्रसाद म्हणून मग खीर बनवली. तर मग खीर वगैरे बनवून झाली, स्वयंपाक इथे झाला आणि मग देवाची पूजा वगैरे देखील करून झाल्याच्या नंतरून जे आहे तर तुळशी मातेच्या लग्नाची तयारी चालू आहे. तर एक एक सामान गोळा केलं, सर्व काही सामान एकत्र करून जे आहे तर अशा पद्धतीची इथे मी रांगोळी वगैरे काढली, सर्व काही पाट वगैरे मांडून अगदी व्यवस्थित सगळं काही करून घेतलं. आता पहा इथे जे आहे तर आपल्या गावाकडे जे आहे तर भरपूर पटांगण असतं पहा, अंगण असतं भरपूर मोठं, त्यामुळे अगदी पटांगणामध्ये आपल्याला जे आहे तर व्यवस्थितरित्या तुळशी मांडता येते आणि व्यवस्थित ओपन स्पेसमध्ये म्हणजे मोकळ्या जागेमध्ये आपल्याला पूजा मांडता येते अगदी मध्यभागी. परंतु सिटीच्या ठिकाणी कसं होतं, छोटा प्लॉट असला म्हणजे मग आपल्या छोट्या जागेमध्ये आपल्याला सर्व काही ॲडजस्ट करावं लागतं. तर मग ॲडजस्टनुसार जे आहे तर जे मी तुळशी माताचं जे वृंदावन आहे तर ते ईशान्य कोपऱ्यामध्येच अगदी व्यवस्थित ठेवलं आहे एका साईडला. तर तिथेच मग मी जे आहे तर पाट वगैरे मांडून रांगोळी वगैरे काढून अगदी लग्नाची तिथेच तयारी केली आहे. तर अशी या पद्धतीने जे आहे तर पूर्ण तयारी केली.
तसंच झोप मम्मी पहिली खाली, परत झोप.
त्या मला आता मला पाच.
एक आडवा असतो ना, उभा असतो. इकडं नाही नाही केला पप्पा. हा मम्मी, घेतलाय.
महासुरनरी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं मधुकरमं.
हात आतमध्ये घे.
श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, चरण कमल ज्याचे अतिसुकुमार भुवन. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखियले नृप, रूप पाहून जाता.
अरे बस भाई मम्मी.
तर या ठिकाणी जे आहे तर तुळशी मातेचा विवाह आता संपन्न झालेला आहे. चला तर मग आता स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे अर्धा झालेला आहे, अर्धा स्वयंपाक करायचा आहे आणि मग जेवण करायचे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.